रघुवीर भजनाची मानसी प्रीती लागो, रघुवीर भजनाची अंतरी वृत्ती जागो, रघुवीर भजनाची वासना वास मागो, रघुवीर गुणगाता वाणी हे नित्य रंगो. हिंदू नववर्षाचा खऱ्या अर्थानं मांगल्याचा दिवस हा चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा. पण आपण पाहतो की जगराहाटी आहे. या जगराहाटीप्रमाणे आपण या नवीन वर्षाच्या शुभेच्छा लोकांना द्याव्यात आणि या शुभेच्छा देत असताना एक विशेष आनंदाची बाब आहे, एक विशेष आनंदाचा उत्सव आहे आणि तो विशेष आनंदाचा उत्सव म्हणजे 22 जानेवारीचा दिवस. हा आयुष्यातला कोट कल्याण करणारा दिवस आहे आणि हा 22 जानेवारीचा दिवस या वर्षातला दिवस जो आहे, हा 22 जानेवारीचा दिवस म्हणजे अयोध्येतल्या श्रीरामचंद्रांच्या सिंहासनावरती श्रीरामचंद्र हे विराजमान होणार आहेत. अहो, माणसाला आनंद होईलच, जो माणूस आहे ना त्याला आनंद होणारच. आणि केवळ आनंद नाही तर त्याला या दिवसाचं नुसतं स्मरण झालं तरी सुद्धा त्याच्या रोमरोमामध्ये, नसानसामध्ये राम त्याला पाहायला मिळतो. आनंदाचा दिवस आहे. आणि हा 22 जानेवारीचा दिवस आम्ही असं म्हणतो की आम्ही याची वाट पाहत होतो, कित्येक वर्ष त्याच्यासाठी आम्ही कितपत पडलो होतो, किती वाट पाहत होतो, किती आम्ही त्याच्यासाठी कित्येकांनी प्राणांचं बलिदान केलेलं आहे. आणि मला ते समर्थांचं स्मरण होतं, त्यांच्या त्या वचनाचं, की देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. हा प्राण सुद्धा राम जन्मभूमीसाठी आणि या राम रायांच्या सिंहासनावर बसवण्यासाठी, हा राम जन्मभूमीच्या आंदोलनासाठी कित्येकांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलेलं आहे. हा 22 जानेवारीचा दिवस आम्ही केवळ वाट पाहत होतो. आमच्या काय वाट पाहण्याला अर्थ होता? आम्ही आंदोलनं केली असं मी म्हणतो. हे झालं, केलं, घडलेलं आहे, सगळ्या गोष्टी सत्य आहेत, त्रिवार सत्य आहेत. पण त्याच्याही पुढे जाऊन मला असं चिंतन मांडावं असं वाटतं की केवळ माणसांनी केलं म्हणून हे झालं, माणसं करतायत म्हणून होतंय आणि माणसांनी कोणी व्यक्तीनं केलं म्हणून हे झालं असं मला वाटत नाही. तर हे त्या देवादिकांच्या इच्छेची पूर्ती आहे, त्या योग्यांची पूर्ती आहे, त्या योग्यांच्या इच्छेची पूर्ती आहे, त्या ऋषीमुनींच्या तपश्चर्येचं फळ आहे, त्या ऋषीमुनींच्या तपश्चर्येच्या साधनेची ही फलश्रुती आहे 22 जानेवारी. रामराया सिंहासनावरती बसतायत हे त्या योग्यांचं, ऋषीमुनींचं आणि देवादिकांच्या स्वप्नपूर्तीचा आणि इच्छापूर्तीचा दिवस आहे. तुम्ही म्हणाल देवादिकांनाही स्वप्न असतात का? देवादिकांच्या इच्छा असतात का? तर हो असतात.
आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा वेळ यावी लागते. आणि आम्ही उगीच खितपत पडलेलो असतो, आम्ही स्वतःला उगीच काहीतरी मोठं समजतो, आम्ही स्वतःला कुठेतरी आमच्यातून काहीतरी घडलं झालं एवढं एवढंसं झालं की आम्ही त्याचा उदो उदो करतो. पण त्या योग्यांची, ऋषीमुनींची आणि प्राणीमात्रांची, पशुपक्ष्यांची सुद्धा या दिवशीची इच्छापूर्ती होते आणि राम सिंहासनावरती बसताय. केवढा मोठा मांगल्याचा दिवस आहे. त्या दिवशी खऱ्या अर्थानं गुढीपाडवा आहे. त्या दिवशी खऱ्या अर्थानं वर्षप्रतिपदा आहे. त्या दिवशी खऱ्या अर्थानं दीपोत्सव आहे. त्या दिवशी घराघरामध्ये तो दीपोत्सव साजरा होणार आहे. घराघरामध्ये रामराया येणार आहेत. घराघरामध्ये रामाचा उत्सव होणार आहे. आणि अनेक स्त्री पुरुष, अनेक मानवांचा त्या दिवशीचा आनंदाचा क्षण त्यांना उपभोगता येणार आहे. अहो, कित्येक असे प्राणी मात्र कित्येक आहेत की ज्या या क्षणाची वाट पाहत होते. आज अयोध्येमध्ये केवढा मोठा समारंभ चाललेला आहे, केवढा उत्सव त्या ठिकाणी होणार आहे, केवढी त्या ठिकाणी आज चाललेली सगळी जी हालचाल आहे, ज्या सगळ्या गोष्टी आहेत, प्रत्येक नसानसामध्ये रामरायांचं स्मरण करताना मला ते समर्थांचं पुन्हा स्मरण होतं. आणि समर्थ ज्या अर्थानं म्हणाले होते, दीनानाथ हा राम येणार आहे, माझा रघुवीर येणार आहे, माझा रघुपती येणार आहे. त्या समर्थांना सुद्धा किती अंतःकरणापासून आनंद होईल, आनंद होत असेल, आनंद झालेला असेल. त्या समर्थांनी सुद्धा 400 वर्षापूर्वी ज्या अयोध्येचं वर्णन आपल्या स्वतःच्या वाणीने केलेलं होतं की स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ, जानकी देवी श्री रघुनाथ दैवत आणि मारुती उपासना नेमस्त वाढविला परमार्थ रामदासी. राम हेच तत्व आहे, राम हीच आमची खऱ्या अर्थानं भूमिका आहे, राम हेच आमच्या अर्थानं जीवनाचं साफल्य आहे, राम हाच आमच्या जीवनाचा कल्याण हेतू आहे आणि राम हीच खऱ्या अर्थानं आमची ताकद आहे, ती आमची शक्ती आहे. यासाठी माध्यम सुद्धा तितक्याच सामर्थ्यपणानं निवडलं गेलं, ते सुद्धा रामरायांच्या कृपेनं निवडलं गेलं, रामाच्या इच्छेनं निवडलं गेलं. ऋषीमुनींची तपश्चर्या वाया नाही गेली. साधना, उपासना, अनुष्ठानं, जपजाप्य, किती व्रत वैकल्य किती लोकांनी केली असतील, किती ऋषीमुनींनी तपश्चर्या याच्यासाठी केलेली असेल. आपल्याला फक्त 14 वर्षाचा रामरायांचा वनवास दिसतो. अहो, रामरायांचा वनवास हा त्या जडजीवांना मुक्ती देण्यासाठी होता. राम वनवासात गेले म्हणजे त्यांचा वनवास संपवण्यासाठी राम फिरले नाहीत. रामाला वनवास येऊच शकत नाही.
राम जे 14 वर्ष वनवासामध्ये गेले, अहिल्याचा उद्धार केला. शिळा होऊन पडली होती, पायाला स्पर्श झाला अहिल्याच्या त्या शिळेला आणि अहिल्याचा उद्धार झाला. असे कित्येक जडजीव उद्धारलेले आहेत. आणि जडजीवांचा उद्धार करण्यासाठी किंवा होण्यासाठी अशा तत्वाला रामरायांना सुद्धा वनामध्ये जावं लागतं, वनामध्ये फिरावं लागतं. हा त्यांचा व्यक्तिगत रामाचा म्हणून वनवास नव्हता, तो जडजीवांचा उद्धार हा त्या वनवासातून साधला गेला. आणि म्हणून 22 जानेवारीच्या दिवशी आपण एक करूया. मला सद्गुरू कृपेनं, समर्थांच्या कृपेनं, समर्थांच्या आशीर्वादानं अयोध्येचं त्या राम जन्मभूमीच्या प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण आलेलं आहे. माझ्या जीवनातला सर्वात मोठा आनंदाचा क्षण जर कोणी विचारेल तर हा क्षण आहे की ज्या दिवशी मला ते अयोध्येचं निमंत्रण मला मिळालं. हे निमंत्रणाची मला गरज नव्हती, नसते किंवा कोणाला असते असं नाही. रामरायांच्या कार्यासाठी जाण्यासाठी निमंत्रण कशाला हवंय? अहो, ज्या अर्थी रामरायांनी आपल्याला तिथे बोलावलंय ना, त्याच अर्थी आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आणि आपण केलेली कर्म, आपण केलेली आपल्या हातून झालेली सेवा आणि आपल्या हातून समर्थांनी करून घेतलेली सेवा ही समर्थांच्यापर्यंत पोहोचली, रामरायांच्यापर्यंत पोहोचली, याचा आनंद होतो. आणि ती सेवा तिथे पोहोचल्याचं हे प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण हे रामरायांच्याकडून मिळालेली पावती आहे. हा रामरायांनी दिलेला आशीर्वाद आहे. मारुतरायांना चिरंजीव त्यासाठी ठेवलेला आहे. खळी गांजिता ध्यान सांडोनी धावे, भक्तांसाठी जो धावून येतो, धावून जातो आणि त्याच्यासाठी जो चिरंजीव करून ठेवला त्या मारुतराय त्याच्यासाठीच आहेत. आणि तेच दैवत समर्थांनी सुद्धा आपल्यासमोर ठेवलं. त्या शरयूच्या किनारी जाऊन कुठेतरी आता ते चिंतन करायचा क्षण माझ्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये मला येतोय आणि तो क्षण मी निश्चितपणे सार्थकी लावीन आणि शरयूच्या तीरावरती बसून त्या रामाचं चिंतन करेन आणि त्या समर्थांच्या कार्यासाठी, समर्थांच्या या त्यांनी सांगितलेल्या सर्व ज्या काही आपल्याला गोष्टी आहेत त्याचं पालन करण्यासाठी आमच्या श्री क्षेत्र खातगाव मठाच्या कार्यासाठी समर्थांचा, रामरायांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी मला मिळतो आहे आणि तो आशीर्वाद घेण्यासाठी अयोध्येकडे जाणार आहे. हा रामरायांचा 22 जानेवारीचा दिवस हा आपल्या जीवनातला अविस्मरणीय अशा प्रकारचा दिवस आहे. रामरायांनी आमच्या जीवनामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला तो क्षण अनुभवण्याची संधी दिलेली आहे. हा आमच्या दृष्टीनं परमभाग्याचा दिवस आहे, सर्वांच्या दृष्टीनं परमभाग्याचा दिवस आहे. असाच हा नवीन वर्षातला 22 जानेवारीचा दिवस हा सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा अशा प्रकारचा हा दिवस आहे. रामरायांच्या चरणी ही सेवा आणि हे चिंतन समर्पित करतो. जय जय रघुवीर समर्थ.